नमस्कार मित्रांनो, आज आपण कृष्णासाहेब मगरे यांच्या शेतीवरील SRTवरील जो कपाशीचा प्लॉट आहे त्याच्या एका झाडाचा आपण आज फळ आणि बोंड, फळफांद्या आणि कैरी आणि पाते आपण आज मोजणार आहोत. तर मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12,
हां.
13, 14, 15, 16,
हां, ते पुढं 16 आहे की
17, 18,
17, 18, 19, 20, 21, 22.
तिथे नाही, तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही, तिथं थांबा थांबा, तिकडं नाही
22, 23, 24,
हां हां.
जाणार तुम्ही.
24.
हे घ्या, हे घ्या, ते झाले 16.
16.
1, 2, 3, 4, 5, 6, 7 बरं का.
हां
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 झाले याला.
हां, 19.
हां.
19.
हां.
हे मोजा आता.
20, 21, 22, 23, 24, 25, 26.
26. ही घ्या, ही खालची.
26, 27, 28.
ही घ्या आता.
29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37.
37.
हां.
आता ही घ्या.
ठीक आहे.
38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45,
41, 42, 43, 44, 5,
45. आता ही
46,
46,
46.
47, 48, 49, 50, 51, 52, 53,
48.
54.
54.
हे घ्या इकडं.
54, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63.
ही.
64, 65, 66, 67, 68, 69, 70.
70. हे घ्या आता.
71, 72, 73, 74, 75, 76, 76, 77, 78, 79, 80, 81.
ही. हे घ्या.
82, 83, 84, 85, 86.
हे घ्या.
87, 88, 89, 90.
ही.
91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
98, 99, 100. आता याच्यापैकी आपल्याला फक्त 40 बोंड लागले आणि आपण आता याचा शेंडा कट केला.
हो.
जर 8 ग्रॅमचं 7 ग्रॅमचं नाही जरी बोंड भरलं, 6 ग्रॅमचं 5 ग्रॅमचं जरी भरलं तरी आपलं 20 क्विंटलच्या आसपास आपण भरतो. कारण आता 100पैकी आपले एवढे लागत नाही.
100.
नाही.
हां.
याच्यापैकी 40-50 राहिले तरी येऊन जातात
40.
40% जरी झालं समजा तितके होणार.
आहे का नाही?
हां.